आजच्या दिवशी अंगणवाडी सेविकासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, आपलं स्वागत आहे आमच्या Techpatil यूट्यूब चॅनलमध्ये. अंगणवाडी सेविकाविषयीची एक महत्त्वाची बातमी. आज मंत्रिमंडळाच्या बैठकीत अंगणवाडी सेविकाच्या मानधनवाढीचा प्रस्ताव आम्ही ठेवला. मुख्यमंत्री आणि इतर सर्व मंत्र्यांनी त्यांना पाठिंबा दिला. साधारण 50% वाढ आम्ही केली आहे. मदतनीस आहेत त्यांना 3000 अधिक मानधन वाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. आता अंगणवाडी सेविकांनाही 10,000 रुपये मिळत होते, त्यात आता 5,000 अधिक मिळणार आहेत, असं आदिती तटकरे म्हणाल्या. मागच्या वेळेस 3,000 वाढले होते, मात्र आता 5,000 वाढवण्यात आली. अतिशय परखडपणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्यात आम्हाला आनंद होत आहे. ज्या सेविकांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले त्यांना इन्सेंटिव्ह देखील आम्ही सुरू करणार आहोत, असं आदिती तटकरे म्हणाले. क्रॉस व्हेरीफाय करण्यात यावे. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी आपली अग्रेसर मागणी पूर्ण केली आहे. साधारणपणे काल प्रशासनाच्या दृष्टीस ही बाब आली. मी स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात आहे. जे 37-38 अकाउंट आहेत ते सील करण्यात यावे. जे फॉर्म भरण्यात आले ते देखील क्रॉस व्हेरीफाय करण्यात यावे, जेणेकरून कोणावर अन्याय होणार नाही, असे आदेश दिले आहेत, असं आदिती तटकरे म्हणाल्या. किती कोटी महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले? आतापर्यंत 1 कोटी 87 लाख महिलांच्या खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होत आहेत. ज्यांचे फॉर्म काही कारणास्तव मागे राहिले होते त्यांनी तिन्ही महिन्याचे पैसे आणि ज्यांना आधी 2 महिन्याचे मिळाले होते त्यांना या महिन्याचे पैसे मिळतील. गडकरी साहेबांनी नागपूरच्या कार्यक्रमात उलट आमची प्रशंसा केली. ही योजना राबवत असताना गडकरी साहेबांचे मार्गदर्शन आम्हाला वेळोवेळी मिळाले आहे, असं आदिती तटकरे म्हणाले. तर मित्रांनो, ही होती अतिशय महत्त्वाची व अंगणवाडी सेविकाविषयीची आनंदाची बातमी. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.